eknath shinde ज्या ज्या काय म्हणू आपण खूप जास्त मोठ्या आविर्भावात आणि रेटून नेऊन मीच मुख्यमंत्री झालो पाहिजे, मला हेच पद मिळालं पाहिजे, तेच मला मंत्रिमंडळ असं सांगत आहे, त्याच्यातून जर भाजपला त्यांचा कंटाळा आला, त्यांच्या आग्रहाचा किंवा दुराग्रहाचा म्हणू आपण, त्याचा जर भाजपला कंटाळा आला आणि राग आला तर कदाचित ही केस लावून घेतली जाऊ शकते जी पेंडिंग आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि
म्हणजे ठाकरेंना धनुष्यबाण मिळू शकतो आताही,
हां, मग हा निर्णय होऊ शकतो की शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे.
शिवसेना पक्षही मिळू शकतो.
हां, शिवसेना हे नाव दिलं ते एकनाथ शिंदेना ते बेसिकली चुकीचंच आहे, माझं कायदेशीर मत आहे. आणि तसाच निर्णय सर्वोच्च न्यायालयामध्ये होऊ शकतो, म्हणूनच सर्वोच्च न्यायालयामध्ये आतापर्यंत तो निर्णय देण्यात आला नाही असा आरोप व्हायला लागलेला आहे. पण ती आता केस जर लावून घेतली तर स शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे दोन्ही उद्धव ठाकरेंना मिळू शकते. अशा वेळेस eknath shinde पक्षविहीन होतील आणि पक्षविहीन झाल्यावर त्यांना दोनच मार्ग उपलब्ध असतात, एक तर स्वतःचा पक्ष किंवा गट स्थापन करणे, नाहीतर मग भाजपमध्ये सहभागी होणे. आणि मग संविधानामध्ये कुठेही काळजीवाहू मुख्यमंत्री अशा काही पद नाही किंवा अशी काही रचना नाही.
म्हणजे त्यांनी हम्म.
जेव्हा नवीन सरकार स्थापन व्हायचं असते, म्हणजे एक विधानसभा असते, त्याचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो कलम एकशे बहात्तरनुसार, आणि पाच वर्षाचा कार्यकाळ संपला की ती विधानसभा बरखास्त होते, त्या विधानसभेचं अस्तित्वच राहत नाही.
हम्म.
जसं आपल्या इथे आपण पाहिलं तर तेवीस तारखेला मतदान मतमोजणी झाली, सव्वीस तारखेला विधानसभेचा कार्यकाळ संपला, म्हणजे त्या दिवशीपासून eknath shinde मुख्यमंत्री नाहीत आणि कोणी उपमुख्यमंत्री नाही, कोणी काही नाही.
हम्म. हम्म.
पण जर एवढं भरघोस मत मिळालेलं आहे त्यावेळेस जर मग महायुतीच्या लोकांनी दावा केला राष्ट्रपतींकडे की सॉरी राज्यपालांकडे की आम्हाला सरकार स्थापन करायचं आहे, तर राज्यपाल त्याचा विचार करतात आणि त्यांना जर दोन तीन दिवस चार दिवस पाहिजे असतील ते सांगतात की आमची ही सगळे बहुमताची यादी आहे, आम्हाला सरकार स्थापन करायचं पण आम्हाला चार दिवस द्या, बाकीच्या काही गोष्टी ठरवायच्या असल्यामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तसेच चार दिवस ते देऊन मग तेव्हा काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते कोणाला तरी नेमू शकतात, तशी नेमायची गरज नसली तरी.
हम्म.
पण संविधानामध्ये कुठेही काळजीवाहू मुख्यमंत्री ही, ही काही तरतूद नाही. मग आता काय करता येऊ शकते राष्ट्रप यांना की राष्ट्रपतींना त्यांनी कळवायचं की कोणीच दावा केलेला नाही अजूनपर्यंत, कोणीच सरकार स्थापनेचा दावा केलेला नसल्यामुळे आणि कोणी माझ्याकडे आलेलं नसल्यामुळे, विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस तारखेला संपलेला असल्यामुळे सत्तावीस तारखेपासून तुम्ही राष्ट्रपती राजवट लावू शकता, असं राज्यपालांनी कळवणं ही त्यांची संविधानिक जबाबदारी होती.
हम्म. हम्म.
पण त्यांनी कळवलंच नाही, त्यांच्याकडे कोणी दावा केला नाही सरकार स्थापनेचा, त्यांनीसुद्धा कोणाला विचारलं नाही.
हम्म.
आता महाआघाडीच्या लोकांनी कोणाला तरी त्यांनी विचारणं हे काही शक्यच नाही, कारण की बहुमत हे सगळं महायुतीजवळ आहे. तर राज्यपालांनी असं गृहीत धरणं की ते सरकार स्थापन करणार आहेत हे संविधानामध्ये बसत नाही आणि त्यामुळे संविधानिक चूक केलेली आहे राज्यपालांनी आणि त्यांच्या या बेजबाबदारपणाचा, संविधानिक बेजबाबदारपणाचा असं म्हणेन मी, याचा हिशोब नागरिकांनी मागितला पाहिजे.
हम्म.
राष्ट्रपती राजवट लावली असती आणि आत्ता सरकार स्थापन करायचं आहे पाच तारखेला सहा तारखेला, तर कदाचित त्यावेळेस मग राष्ट्रपती राजवट रद्द करता आली असती.
बरं, मी आता आपण बोलतोय तर सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? महाराष्ट्राला मुख्यमंत्री आहेत का सध्या?
नाही, महाराष्ट्राचे कोणीच मुख्यमंत्री नाही. मी परवा पण पत्रकारांना साताऱ्याच्या सुद्धा सांग सांगण्याचा प्रयत्न केला, कोल्हापूरहून काही पत्रकार साताऱ्याला गेले त्यांना पण मी सांगण्याचा प्रयत्न केला की ते मुख्यमंत्री नाही आणि काळजीवाहू मुख्यमंत्रीसुद्धा नाही. त्यामुळे अशा पद्धतीने काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणणं, मुख्यमंत्री पदाचे सगळे लाभ त्यांनी उठवत राहणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे.
या विरोधात तुम्ही काही न्यायालयात जाणार आहात का?
न्यायालयात वारंवार आपण किती वेळा जाणार असे प्रश्न निर्माण होत आहेत आणि न्यायालयात जाऊनसुद्धा आपल्याला तसे निस्पृह, प्रामाणिक आणि संविधानप्रेमी न्यायाधीश मिळतील का हा सुद्धा प्रश्न आहे। अनेक न्यायाधीश चांगले असले तरी काही न्यायाधीश वाईट आहेत।
म्हणजे तुम्ही आता न्यायालयावर विश्वास ठेवून, म्हणजे तुम्ही आता कायद्याचाच अभ्यासक आहात, वकील म्हणून काम करता, तुम्हीच असं बोलायला म्हणल्यावर सामान्य माणसाने काय विचार करायचा नेमका?
नाही, म्हणून मी सांगतोय की काही लोक भ्रष्टाचारी असतात, ते न्यायाधीश पण असतात, काही पत्रकार भ्रष्टाचारी असतात, काही वकील भ्रष्टाचारी असतात, काही डॉक्टर असतात ते किडण्या काढून विकतात। तर ही प्रवृत्ती जी वाईट आहे ना ती सगळ्या क्षेत्रात आहे, हे आपल्याला मान्य करायला पाहिजे। आणि त्यामुळे मग तिथे जाऊन काही होणार नसेल तर आपल्याला आत्ता कोर्टात न जाता आणखी काय करता येऊ शकतं असा विचार आम्ही आता सतत सतत करायला लागलो आहे। आम्ही राज्यपालांना कायदेशीर नोटीस पाठवणार, त्यांना आम्ही या सव्वीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत किंवा सरकार स्थापन होईपर्यंतचा हिशोब मागणार की तुम्ही राष्ट्रपती राजवट का लावली नाही, तुमच्याकडे कोणी दावा केलेला होता की नव्हता, दावा केला असेल तर तुम्ही ते सांगितलं का नाही, आणि दावा केला नसेल तर तुम्ही कुणाला विचारलं का नाही की तुम्ही सरकार स्थापन का करत नाही, हे प्रश्न आम्ही राज्यपालांना विचारणार। कारण की माझं असं मत आहे की संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी आता त्यांच्या नैतिकतेचा हिशोब आम्हाला दिला पाहिजे, कारण आप आपल्यासाठी ते बसलेले आहेत आणि ते संविधानिक पद आहे म्हणून त्यांना काहीच विचारायचं नाही, काहीच म्हणायचं नाही, हे आता चालणार नाही। म्हणून आम्ही राज्यपालांना लोकशाहीचं ऑडिटिंग करणारा हा प्रश्न विचारणार आहे। महायुतीचा विजय झालेला आहे असं माझं काही म्हणणं नाही। ई व्ही एमचा घोटाळा जरूर झालेला आहे, शंकास्पद विजय आहे हा, आणि त्यामुळेच आपण पाहतो की विजय साजरा करताना सुद्धा भीतीची मनस्थिती ही महायुतीच्या सगळ्याच नेत्यांमध्ये आहे। ज्यांना अपेक्षितच नव्हतं की आपला असा विजय होईल त्यांचा अचानक विजय झालेला आहे आणि त्यामुळे शंका जरूर आहेत, त्या शंकांचं निरसन लोकशाहीमध्ये झालं पाहिजे। माझं मत, मी ज्या व्यक्तीला, ज्या पक्षाला, ज्या चिन्हाला दिला तिथे ते पोचलं तरच ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण होते। आता लोकांना काय वाटतं आहे की मी मत तर मा त्या मशीनवर दिलं, पण मशीनमधून ते मत कुठे ट्रॅव्हल करून गेलं याच्याबद्दल त्यांना काहीच कळत नाही आहे आणि मतमोजणीच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये संभ्रम आणि अविश्वास आहे। लोकशाहीमध्ये हा अविश्वास नसला पाहिजे। यासाठी मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने केव्हा तरी निर्णय दिला असेल काही वर्षांपूर्वी की याच्यामध्ये ई व्ही एममध्ये कोणत्याही प्रकारे टॅम्परिंग किंवा टॅम्परिंग होऊ शकत नाही, काही कोणत्याही प्रकारचा बनावटपणा होऊ शकत नाही आणि ई व्ही एम मशीन चांगला आहे। पण हे समजून घेतलं पाहिजे की जगातल्या प्रत्येक यंत्राचा गैरवापर झालेला आहे, जगातल्या प्रत्येक तंत्रज्ञानाचा गैरवापर झालेला आहे। म्हणजे तुम्ही बघा की आपण सोनोग्राफी मशीन का आणलं की पोटामध्ये जे बाळ आहे ते जर अपंगत्वासह जन्माला येणार असेल, ते जर मृत झालेलं असेल आणि आईला तिच्या जीवाला म्हणजे जे मा जी व्यक्ती अस्तित्वात आहे तिच्या जीवाला धोका असेल तर सोनोग्राफीच्या माध्यमातून आपल्याला ते कळेल, आपण तो जीव वाचवू. याच्यासाठी सोनोग्राफी मशीन आला. पण आपण पाहिलं की बेकायदेशीररित्या स्त्री गर्भ आहे का हे पाहण्यासाठी त्याचा वापर झाला आणि स्त्री भ्रूण हत्या वाढल्या. तर प्रत्येक तंत्रज्ञानाचा गैरवापर जगात झालेला आहे, त्यामुळे ई व्ही एम मशीनचा गैरवापर झालाच नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. ई व्ही एम मशीनचा निवडक पद्धतीने महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात यावेळेस गैरवापर झालेला आहे आणि त्या शंका असतील तर त्या शंका दूर करण्याचं काम हे न्यायालयाचं आहे. आधी न्यायालयाने निर्णय दिला की काहीच गडबडी होऊ शकत नाही, याचा अर्थ बाकीच्यांनी त्याच्याबद्दलची काहीच तपासणी करायची नाही, हे सुद्धा चूक आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की नवीन नवीन प्रकारे यंत्रांचा गैरवापर होत असतो, ती ती पद्धत कोणती आहे, कोणती क्लुप्ती वापरलेली आहे याचा शोध मात्र कायदेशीर दृष्टिकोनातून घेतला पाहिजे.
तर तुम्ही बरेचदा राजकीय टीका टिप्पणी पण करत असता, तर तुम्ही एक पोस्ट केली होती मध्यंतरी की असंही होऊ शकतं, म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीचे तीन पक्ष असे मिळून देखील एक आकडेमोड तुम्ही केली होती, सत्ता स्थापन होऊ शकते असं गणित केलं होतं। तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात असा काही प्रयोग होईल का?
महाराष्ट्रामध्ये असा प्रयोग होणं खूप कठीण आहे, परंतु मी ते लिहिलं होतं की राजकारणामध्ये काही शक्य आहे या अर्थाने मी ते लिहिलं होतं की जर निवडून दिलेलं बहुमताने दिलेलं सरकार स्थापन होऊ शकत नाही आहे तर याच्यामागे कारणं काय आहेत की एक कारण आहे की अनावश्यकपणे बेकायदेशीर पद्धतीने मुख्यमंत्री होता आलं, अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर राहता आलं, त्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावर बसण्याची सवय झालेली आहे। हां, दुसरी गोष्ट, अजितदादा पवार हे अतिमहत्वाकांक्षा असलेले नेते आहेत, त्यांच्या पोटामध्ये आणि डोक्यामध्ये अतिमहत्वाकांक्षा मुख्यमंत्री होण्याची आहे की मी सतत दरवेळेस उपमुख्यमंत्रीच होणार का, हा त्यांचा स्वतःला आणि जग जगातल्या लोकांना ते प्रश्न विचारत असतात। मग दोन दोन माणसं असे की ज्यांना मुख्यमंत्रीच व्हायचं आहे त्यांना घेऊन भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्री पदावर टिकू शकेल का, हा जर प्रश्न आपण पाहिला तर त्यामुळे हे सरकार स्थापन करू शकत नाही. हे आता पुढे आलेलं आहे, ज्या पद्धतीने रुसून दे eknath shinde निघून गेले आपल्या रेंज नसलेल्या गावामध्ये आणि नंतर आता ते परत संध्याकाळी परत आले आत्ता काल, तर याच्यामागे जे काही सत्ता संघर्ष आहे तो पाहिला तर मला असं वाटते की मराठा म्हणून एक सूत्र जर पाहिलं राजकारणातलं तर त्याच्यामध्ये अजितदादा, eknath shinde आणि त्याला महाविकास आघाडीचा पाठिंबा असं मिळून सरकार स्थापन होऊ शकते का, असं अजितदादा प्रश्न विचारत आहे. असं एक काल्पनिक काल्पनिक चित्र मी मांडण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी तसं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा अर्थ तसं होईल असं मात्र नाही, पण राजकारणात काही होऊ शकते आणि कोणत्याही प्रकारचं गणित पुढे येऊ शकते याची जाणीव भाजपला आहे. कारण की असा एक व्यक्ती एकनाथ शिंदेसारखा जो एक अत्यंत वेगळी महाराष्ट्रामध्ये प्रतिष्ठा असलेला शिवसेना नावाचा पक्ष फोडून तो पक्ष स्वतःचाच आहे असं देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या मदतीने स्थापित करतो, पक्ष फोडतो, म्हणजे पक्ष फोडण्याची सवय लागलेला एक माणूस त्याला आपल्यामध्ये ठेवणं हे किती धोकादायक आहे. तसाच प्रयोग अजितदादा करतात, तर या सगळ्यांना घेऊन काम करणं किती कठीण आणि नेहमी तारेवरची कसरत असणार आहे याची कल्पना भारतीय जनता पक्षाला आहे असं मला वाटतं.
एक असंही सोशल मीडियावर बोललं जातं आहे की eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे डॉक्टर आहेत. आता घरात डॉक्टर असून eknath shinde गावी का जात आहेत उपचारासाठी? काय तुम्ही काय राजकीय अर्थ काढता याचे?
नाही, हा गमतीदार प्रकार आहे की जर श्रीकांत शिंदे हे डॉक्टर आहेत तर त्यांच्या डॉक्टरकीवर एकनाथ शिंदेंचा विश्वास नाही आहे का? ते आजारी आहे म्हणून त्यांच्या गावाला का गेले? मग एक तर दोन गोष्टी याच्यातून येतात की त्यांच्या डॉक्टर असण्यावर एकनाथ शिंदेंचाच विश्वास नाही, मग आपण विश्वास ठेवायचा का श्रीकांत शिंदे डॉक्टर असण्यावर, की एकनाथ शिंदेंना काहीच झालं नाही पण त्या आजाराचं कारण राजकारणासाठी देत आहेत आणि ते खोटं बोलत आहेत, असे दोन्ही प्रश्न त्याच्यामुळे गमतीदार पद्धतीने पुढे आलेले आहे. आणि मला वाटते की हे राजकारण जे आहे हे आपण सगळेजण सगळेजण जे बघतोय नागरिक म्हणून, तर मतदारांची चेष्टा सुरू आहे की बहुमत मिळूनही विजयी झालेले लोक विजयाबद्दल साशंक स्वतःचे आहेत आणि त्यांना सतत शंका वाटते की आपण विजयी झालो ते कसं झालो बाबा अचानक, आणि ते सरकार स्थापन करू शकत नाही.
गेल्या दोन अडीच वर्षापासून ज्या प्रश्नावर तुम्ही सातत्याने बोलत असता, uddhav thackery यांच्या शिवसेनेकडून तुम्ही लढलात, तर ठाकरेंचा धनुष्यबाण त्यांना परत मिळू शकतो का?
धनुष्यबाण चिन्ह जे निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेना दिलं त्यावेळेस त्यांनी एक निर्णय आणखी घेतला निवडणूक आयोगाने की शिवसेना हा पक्षसुद्धा एकनाथ शिंदेंचाच आहे असं त्यांनी सांगितलं। आता याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की सिम्बॉल ॲक्टनुसार केवळ सिम्बॉलच्या संदर्भातला संघर्ष किंवा वादविवाद याच्याबद्दल निर्णय घेण्याचा हक्क हा निवडणूक आयोगाला आहे। निवडणूक आयोगाला पक्ष कोणाचा हे ठरवण्याचा काही हक्क नाही। त्यामुळे शिवसेना ही एकनाथ शिंदेंची हे जे निर्णयाचा भाग आहे हा कदाचित सर्वोच्च न्यायालयामध्ये रद्द केला जाऊ शकतो आणि मग तो रद्द झाला की आपोआपच धनुष्यबाणाच्या चिन्हाच्या संदर्भात सुद्धा सोक्षमोक्ष लागून धनुष्यबाणसुद्धा त्यांचं नाही असा निर्णय येऊ शकतो। आता eknath shinde ज्या ज्या काय म्हणू आपण खूप जास्त मोठ्या आविर्भावात आणि रेटून नेऊन मीच मुख्यमंत्री झालो पाहिजे, मला हेच पद मिळालं पाहिजे, तेच मला मंत्रिमंडळ असं सांगत आहेत, त्याच्यातून जर भाजपला त्यांचा कंटाळा आला, त्यांच्या आग्रहाचा किंवा दुराग्रहाचा म्हणू आपण, त्याचा जर भाजपला कंटाळा आला आणि राग आला तर कदाचित ही केस लावून घेतली जाऊ शकते जी पेंडिंग आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये। आणि
म्हणजे ठाकरेंना धनुष्यबाण मिळू शकतो आताही,
हां मग हा निर्णय होऊ शकतो की शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे।
म्हणजे शिवसेना पक्षही मिळू शकतो,
हां शिवसेना हे नाव दिलं ते एकनाथ शिंदेना ते बेसिकली चुकीचंच आहे, माझं कायदेशीर मत आहे। तसाच निर्णय सर्वोच्च न्यायालयामध्ये होऊ शकतो, म्हणूनच सर्वोच्च न्यायालयामध्ये आतापर्यंत तो निर्णय देण्यात आला नाही असा आरोप व्हायला लागलेला आहे। पण ती आता केस जर लावून घेतली तर स शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे दोन्ही उद्धव ठाकरेंना मिळू शकते। अशा वेळेस eknath shinde पक्षविहीन होतील आणि पक्षविहीन झाल्यावर त्यांना दोनच मार्ग उपलब्ध असतात, एक तर स्वतःचा पक्ष किंवा गट स्थापन करणे, नाहीतर मग भाजपमध्ये सहभागी होणे आणि मग विलीन व्हावं लागेल त्यांना।
म्हणजे विलीन विलीन व्हावं लागेल.
आणि तसं जर झालं तर एकनाथ शिंदेंची शक्ती एका झटक्यात कमी होऊन जाईल आणि मग त्यांचे जे दुराग्रह राजकीय स्वरूपाचे आहे ते सुद्धा भाजपला आटोक्यात आणता येतील। त्यामुळे अशा प्रकारचं काहीतरी राजकारण शिजत असेल अशी सुद्धा शक्यता आहे असं मला वाटतं।
भाजप आणि eknath shinde यांच्यामध्ये जर जुळलं नाही, वाद जर विकोपाला गेला तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये बंड होऊ शकतो का? सॉरी, त्यांच्या भाषेमध्ये उठाव होऊ शकतो का एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा, आणि त्यांचं पक्ष किंवा नाव असं वेगळं काही होऊ शकतं का असं आता?
ह्या दोन गोष्टी सातत्याने बोलल्या जातात की एकनाथ शिंदेंच्या पक्षामधून जे निवडून आलेले लोक आहेत आणि अजितदादांच्या पक्षाकडून जे निवडून आलेले लोक आहेत त्याच्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस लोक हे देवेंद्र फडणवीस यांचेच किंवा भारतीय जनता पक्षाचेच माणसं असलेले आहेत। मग आता जेव्हा त्यांना परत बोलवण्यात येईल तेव्हा ते परत जाऊ शकतात। एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांना दुःख दिलेलं आहे, विशेषतः ज्या पद्धतीने शिवसेना फोडून त्यांनी जो काही जे वक्तव्य केलेले आहे अत्यंत वाईट प्रकारचे, वेदनादायक असे, लोकशाहीच्या विरोधी असे जे वक्तव्य त्यांनी सतत केलेले आहेत त्याची परतफेड त्यांना या काही कालावधीमध्येच करावी लागू शकते। आणि त्यांनी जे पक्षफोडीचं प्रकरण केलं तसंच पक्षफोडीचं प्रकरण त्यांच्या पक्षात घडू शकते त्यांच्यासोबतच्या लोकांमध्ये आणि त्यांना त्या स त्या समान मानसिक धक्क्यातून जावं लागू शकते असं मला वाटतं।
अनेकदा.